नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग बावीस. महाभारताचा नायक कोण? कोणी म्हणतात कृष्ण, कोणी म्हणतात अर्जुन. एखादा आधुनिक पंडित दुर्योधनाला तो मान देईल. पण मला वाटते त्याचा खरा नायक आहे अश्वत्थामा. तो मनुष्य जातीचा प्रतिनिधी आहे, म्हणूनच तो चिरंजीव झाला आहे. होय, अश्वत्थामा हा या जगात सदैव एकाकीपणाने राहावे लागणाऱ्या मानवाचा प्रतिनिधी आहे. दारुण दुःखाखेरीज, क्रूर वंचनेखेरीज कधीही न संपणाऱ्या आयुष्याच्या मार्गावर त्याला दुसरा कुणी सोबती मिळाला नाही. आई बाप, मित्र सारे सारे अंतवैरी झाले. महाभारतात त्याच्या पत्नीचा कुठेही उल्लेख नाही. पण ज्या अभाग्याला आई बाबांचेही खरे खरे प्रेम मिळाले नाही, त्याला देऊन देऊन पत्नी देणार काय? केवळ शरीर सुख? बाळपणी आईने त्याला फसविले. पिठात पाणी घालून दूध म्हणून तिने ते त्याला पाजले. आपल्या नागड्या उघड्या गरिबीवर पांघरून घालण्याकरता तिने हे केले असेल. पण आयुष्याचे वैराण वाळवंट करणाऱ्या दाहक सत्याकडे तिने त्याला उघड्या डोळ्यांनी पाहू दिले नाही, हे खरे आहे. फार मोठा अपराध होता हा तिचा. नंतर त्याची वचना केली ती द्रोणाचार्यांनी. प्रत्यक्ष त्या पित्याने द्रुपदाचा सूड घेण्याकरता आणि आपला मोठेपणा सिद्ध करण्याकरता द्रोण हस्तिनापुराला गेला. कौरव पांडवांचा गुरु झाला. अर्जुनासारखा शिष्य आपण घडविला या अहंकारात अश्वत्थाम्याचा त्याला विसर पडला. निदान धर्मराज म्हणून मिरवणाऱ्या पहिल्या पांडवाने तरी त्याला फसवायला नको होते. सत्यवादी म्हणून रात्रंदिवस त्याच्या नावाचा नवखंडात डांगोरा पिटला जात होता. पण स्वार्थापायी धर्म आंधळा झाला. अश्वत्थामा मारला गेला अशा आरोळ्या उठताच द्रोणाने धर्माला विचारले, कोण मारला गेला? माझा मुलगा अश्वत्थामा का हत्ती अश्वत्थामा? धर्माने उत्तर दिले, नरो वा कौरवो. यातले शेवटचे शब्द ऐकू न जातील इतक्या अस्पष्ट स्वरात उच्चारण्याची खबरदारी त्या महात्म्याने घेतली. दुर्योधनानेही त्याला असेच फसविले. युद्धात विजय मिळवण्याचा संभव होता तोपर्यंत त्याने अश्वत्थाम्याच्या हाती युद्धाची सूत्रे दिली नाहीत. मात्र केवळ शेवटच्या निर्घृण भीषण सुडाकरता छिन्न छिन्न होऊन धुळीत पडलेल्या त्या राजाने या दुर्दैवी द्रोणपुत्राला सेनापतिपदाचा अभिषेक केला. बिचारा सेना नसलेला सेनानायक झाला. अश्वत्थाम्याने दुर्योधनाला दिलेले वचन खरे केले. पांडव आमरण विसरणार नाहीत असा त्यांचा सूड घेतला. त्या सुडाचे प्रायश्चित्त त्याला एकट्याला भोगावे लागले. त्याच्या मस्तकातला मणी हिरावून घेतला गेला. तिथे कायम वाहणारी जखम निर्माण झाली. जगातला प्रत्येक अभागी मनुष्य अशीच एखादी वाहती जखम सोबतीला घेऊन जीवन कंठीत असतो. ही भयान जखम मस्तकी धारण करून चित्त जीवनाचा शाप भोगीत अश्वत्थामा रानोमाळ भटकत आहे. या भटकंतीतही बिचारा एकाकी आहे. त्याच्या त्या दुःखात त्याची पत्नी सहभागी न झाली असा महाभारतात कुठेही उल्लेख नाही. आपल्या दुर्दैवी पतीला साथ देत तिने देह ठेवला असता तर सती सावित्रीपेक्षाही ती अधिक व्यंध झाली असती. पण व्यासाच्या उत्तुंग प्रतिभेलासुद्धा अशा पत्नीची कल्पना करता आली नाही. एकच प्रश्न सारखा मनाला टोचत राहतो, क्षणभरही चैन पडू देत नाही. अश्वत्थाम्याच्याच वाट्याला हा सारा भोग का यावा? दारुण दुःखातून मुक्त होण्याचा मृत्यू हा सुलभ मार्ग असतो, पण त्याच्या लेखी हा चोर दरवाजासुद्धा बंद करण्यात आला.
कागदावरले लिखाण इथेच संपले होते. पण जे लिहिले होते तेवढ्याने नंदाच्या मनातले मोहळ पुन्हा उठले. हा केवळ कल्पनेचा विलास आहे की अश्वत्थाम्याच्या रूपाने देवदत्तानी आपली अंतरीची व्यथा प्रकट केली आहे? अश्वत्थाम्याच्या पत्नीचा तो अनपेक्षित उल्लेख तो लिहिण्याच्या ओघात आला आहे की देवदत्ताने या बाबतीतल्या आपल्या दुःखाला शब्दरूप दिले आहे? असे हे लोकविलक्षण दुःख आहे तरी कसले? सहा वर्षांच्या सहजीवनात वसूने ते समजावून घेण्याचा प्रयत्न करायला नको होता? काय देवदत्ताविषयी तिच्या मनात अनामिक पण असीम करुणा उत्पन्न झाली. एखाद्या अपघातात सापडलेल्या माणसाविषयी वाटावी तशी? घुंगरू खुळखुळले. चंचल काय करीत आहे हे पाहण्याकरता नंदाने त्या कागदावरली आपली दृष्टी वर केली. देवदत्त तिच्याकडे टक लावून पाहात होता. ती गोंधळली. शरमली. काय बोलावे हे तिला सुचेना. देवदत्ताने तुटक स्वराने विचारले, दुसऱ्यांचं लिखाण परवानगी वाचून वाचणं बरं का? नंदा गोरीमोरी झाली. खाली पाहात ती पुटपुटली, माफ करा. देवदत्त खळखळून हसत म्हणाला, तुम्हीच मला माफ करायला हवं. भुवया उंचावत नंदाने विचारले, का? तुमच्यासारख्या विदुषीला माझं हे भिकार लिखाण वाचायची तसदी घ्यावी लागली म्हणून. देवदत्ताने चेंडू तिच्याकडे टोलविला होता. तो कौशल्याने परत पाठविणे प्राप्त होते. मिश्कीलपणे त्याच्याकडे नंदा बघत म्हणाली, या जगात बहुतेक माणसं आपली किंमत आहे त्यापेक्षा अधिक मानतात. आपलं पितळ सोनं म्हणून जगाच्या बाजारात खपवतात. आपण अगदी दुसऱ्या टोकाला गेलेले दिसतात. स्वतःचं सोनं पितळ म्हणून विकण्याचा हट्ट चाललाय आपला. देवदत्त खिन्न स्वराने उत्तरला.
कुणाला ठाऊक ते पितळ आहे की कथील आहे? असं काहीतरी लिहिताना धुंदीचे क्षण येतात. स्वतःला पार विसरून जाता येतं. जगाच्या सुखदुःखांशी समरस होता येतं. म्हणून हे व्यसन मी जडवून घेतलं. लग्नापूर्वी खरडलेले सारे कागद वसूला वाचायला दिले होते. पण तिने त्यातलं एक अक्षरसुद्धा कधी वाचलं नाही. मग एके दिवशी माझ्यातला समंद जागा झाला. त्याने त्या साऱ्या कागदांना काडी लावली. मी मंत्र म्हणू लागलो, अग्नेय स्वाहा, अग्नेय इदं मम. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.